हॅलो एव्हरीवन, आज आपण खमंग, खुसखुशीत, आतून सॉफ्ट आणि बाहेरून कुरकुरीत अशी डाळभट्टी बनवतोय. त्यासाठी 2 वाटी गव्हाचं पीठ, 1 वाटी रवा, अर्धी वाटी बेसन, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा ओवा, अर्धा चमचा खायचा सोडा, चवीप्रमाणे मीठ घालून जेवढी होईल तेवढी घट्टसर कणिक मळून घ्यायची. त्यानंतर मळलेल्या कणकेचे जेवढे होतील तेवढे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आणि गोळे करताना असे गोल करत हाताने चपटे करायचे. म्हणजे मी चपटे का करतीये, कारण मी इडली पात्रामध्ये ही डाळभट्टी वाफवतीये. जर तुम्ही असं स्टीलच्या पात्रात गोळे करून जर वाफवत असाल पाण्यामध्ये तर चपटे करायची गरज नाही, गोल केले तरी पण चालतील. तर आता मी इडली पात्राचं झाकण लावून हे गोळे साधारण 15 ते 20 मिनिटे वाफवून घेते. 15 ते 20 मिनिटांनंतर पाहू शकता गोळे किती होते अगोदर आणि किती दुपटीने गोळे फुललेले आहेत. तर पहा आता रिझल्ट तुमच्या समोर आहे. एकाला एक भांडं चिकटलं होतं इडली पात्रातलं, तर ते मी साईडला करून घेतलं. वरचा भागसुद्धा डाळभट्टीचा माझा थोडासा गेलेला आहे, एवढे हे गोळे फुगलेले आहेत. तर चला आता मला हव्या त्या आकारामध्ये या डाळभट्टीच्या कापण्या करून घेते आणि पटकन आता तेल गरम झालेलं आहे, तेलामध्ये एक एक डाळभट्टी सोडून चांगला कलर येईपर्यंत ही डाळभट्टी अशी चांगल्या रंगावरती तळून घेते. तुम्ही एकदा ही डाळभट्टी नक्की बनवून पहा आणि मला कमेंट करून नक्कीच सांगा कशी झाली ते. डाळभट्टीसोबत खाण्यासाठी मी सांबर मसाला घालून वरण बनवलं. तर तयार आहे आपलं मस्त सांबर टाकून तयार केलेलं वरण, सोबत कांदा, लिंबू आणि डाळभट्टी. आजचा बेत तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करा. आवडलं असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मी खाऊन दाखवलं असतं पण नवरात्रीचे उपवास चालत म्हणून नाही जमत.